हम्म आता ताईची फॅमिली गेली आहे, त्यांची गाडी येते तिथे गाडीत बसायला. आम्ही आमच्या गाडीत आता आम्ही बसतोय. चला तर आता आम्हाला आधी जायचंय महालक्ष्मी मंदिरात, त्यांना पण दर्शन होऊन जाईल. आणि याआधी मी तर तुम्हाला तो व्हिडिओ दाखवलेलाच आहे, नाहीतर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि मग तिथून जाणार आहोत आम्ही गजानन महाराजांच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी. आजच सकाळी आम्ही पहिल्यांदा मुखदर्शन घेतलं होतं, पण पुन्हा योग आलाय संत महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. सो आता होप सो की गर्दी नसेल आणि आपल्याला खूप छान महाराजांचं दर्शन होईल. हो बसा तुम्ही पण पटापट गाडीत. Bye bye bye. किती गाड्या आल्या आहेत आता. आरती चालू झालेली आहे, मंदिरात प्रचंड गर्दी दिसते. मागचं दर्शन आता होऊन झालं. हे पहा.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्व.
डोकं ठेवा, हाताने ठेवलं आता.
लक्ष्मीचं दर्शन घेतल्यानंतर आता आलेलो आहो बालाजीचं दर्शन घेण्यासाठी.
आता महालक्ष्मी मंदिरात छान फोटो काढून झाले, दर्शन घेऊन झालं, बारा ज्योतिर्लिंगाचं पण झालंय आणि आम्ही आता इथून फास्ट मध्ये निघणार आहोत. पुढे चला, पुढे चपला गजानन महाराजांच्या दर्शनासाठी चला. ए शंभू बेबी कुठे बसलाय?
कुठे बसली तू? कुठे बसली आहे?
चला आता हे या गाडीत
बस, आम्ही आता मध्ये बसणार आहे.
मला घ्या असं म्हणायचं. आपा मला घ्या. <laughs> चला चला पटकन चला. चपला काढून झालेल्या आहेत आणि आता आलेलो आहोत पाय धुवायच्या ठिकाणी. पाय धुवा, दिंडाचे पाय धुवून घे, दिंडाचे. हा हे बघ छोटा बेबी पाय धु, बेबी पाय धु पटकन. हा हो, हे काय शंभरने धुतले? हा बालाने धुतले पा आमच्या. हा चला चला चला, हो चला. ऐक आ बघा, सकाळी चाळीस अडीच तास लागणार होते श्री समाधी दर्शनासाठी आणि आत्ता वेळ आहे फक्त चाळीस मिनिटं. पटकन फायनली मंदिरात आलेलो आहोत आणि आम्ही सगळेजण येऊन गेलो. चला आपण चालला पुढे, चला. पाटील फॅमिली थांबलीये पाणी प्यायला आणि आमच्या इकडे सगळ्यांनी घेतलं की बसून घेतलेलं आहे की बसून घ्या, सगळेजण पाणी पिऊन येतात तोपर्यंत. त्यांनी सांगितलं सकाळी श्रीमुख दर्शन घेतलं ना, पण आता तुम्हाला दर्शन घ्यायचंच आहे म्हणून पुन्हा दर्शनाचा योग आलाय.
चला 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 चला.
बा चला सगळे आले, भागो भागो भागो. नाही पा बाला thank you. ही नवीन पद्धत आहे, हात लावला ना हनवटीला की thank you म्हणतो बाळा. कसं कसं thank you thank you Bala, thank you का thank you. हो वा, स्वतःच्यालाही पुसलं बघ त्याने. Thank you
Thank you thank you.
thank you thank you. हे बा हे बा. चला आता आली गाडी रुळावर.
तुम्हाला
का आता नाही तिकडे जाऊ शकत. हा तिकडून वर जाऊ शकता. आमचं छान महाराजांचं दर्शन झालं, समाधीचं दर्शन झालं आणि आता बाहेर पडायचंय. आमचा बाला आहे छोटा बेबी झोपून गेलाय आणि शंभू राजे याच्या पूर्ण विरुद्ध राजे आहेत आमचे, झोपतच नाही. आणि हे पा छोटा बेबी झोपून गेलाय. चलो भाई भागो.
घाई घाईत दर्शन घेतलेलं आहे आणि सॉरी, दर्शन खूप छान झालं, पण जेवणाच्या ठिकाणी आता घाई झाली आहे. आम्ही एवढे जण एका ठिकाणी आणि बाकीच्या तिकडच्या साईडला बसलोय. चला जेवून घेऊ, मग भेटूया.
बहिणी बहिणींचा सोबत जेवायचा योग एका ताटात.
ताईच्या लग्नाआधी आम्ही नेहमी असं जेवायचं ताईकडे गेल्यावर की आपण सोबत जेवू ताई, ते आज दहा वर्षानंतर होतोय.
गजानन महाराजांची कृपा. जय गजानन. <laughs> खाऊन घे रे, खाऊन घे ना.
शिरापुरी शिरापुरी. सगळ्यांचे जेवण झालेले आहेत. तिकडच्या फॅमिलीज बसल्या होत्या, त्यांचे पण जेवण झाले. आणि कसं वाटलं ताई? ताईच्या नशिबाने लोणचं सुद्धा आम्हाला परत आलंय ना, तर आमच्या आजपर्यंतच्या इतिहासात कधीच लोणचं आलं नव्हतं. आप्पा चले जाऊ आता रूमवर. सो गाईज, हा व्हिडिओ इथेच थांबवते. खूप मज्जा आली ताईबरोबर, बाळांबरोबर, आणि त्यांच्यामुळे आम्ही एक दिवस थांबून गेलो, नाहीतर आम्हाला लगेचच निघायचं होतं. पण खूप मस्त वाटलं, खूप छान वाटलं. आम्ही सगळेजण थांबलेलो होतो आणि आता आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.